बऱ्यापैकी लहानपणी आपल्या ग्रामीण भागामध्ये गणेशोत्सव हा पहिल्यापासून सुरू आहे. त्याचबरोबर एक संक्रांतीच्या दिवसात एक सखरोबा म्हणून एक आपल्याकडे एक परंपरा जपली जाते. त्या परंपरेसाठी तुमच्या गावातील कुंभार येऊन एक किल्ला टाईप बनवतो. त्याच्यावरती आपल्या डाळी असतील, जे आपल्या कडधान्य करत असतं ते ते डेकोरेट करून त्याला असे झेंडे वगैरे लावून ते मग सगळे एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी आमच्या लहानपणी आमच्या डोळ्यासमोर घडलेल्या आहेत. ते घडत असताना गणपती बसवत असताना कसं एकत्र येऊन वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी म्हणजे डेकोरेशन कसं करायचं किंवा मग ते किल्ला कसा बनवला जायचो, ते सखरोबा कसा बनवला जातो, अशा गोष्टींचं ते आम्ही लहानपणापासून पाहत गेलो. मग त्यात थोडीशी आवड म्हणजे जी माझ्या कलेची आवड निर्माण झाली ना, ती सुरुवात तिथपासूनची आहे. हां, सुरुवातीपासून स्ट्रगल आहे. जी माझी इच्छा होती की आपल्याला त्या क्षेत्रामध्ये अजून ह्यातलं शास्त्रीय अभ्यास करून काम पुढं करायचं आहे, ती थोडी गोष्ट नाही मला करता आली. त्याचं एक खंत आयुष्यभर राहील मनाला. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय, ते जे शिल्प आपण मोठं बनवतोय ते किती उंचीवरती लागणार आहे त्यानुसार त्याचं एक पर्स्पेक्टिव्ह असतं.
ओके.
लक्षात घ्या, आता मला तुमच्यासमोर दहा फूट उभा करणं आणि मी तुम्हाला तुम्ही मला दहा फूट बघणार, आणि त्याच वेळेस जर मला तीस फूट उभा केलं तर त्यावेळेस तुम्हाला माझे पाय मोठे वाटतील. जसं माझ्यावरती बघत जाईल तसं चेहरा माझा एकदम छोटा दिसेल.
ओके.
तर ते पर्स्पेक्टिव्ह मोठ्या शिल्पामध्ये अभ्यास करणं खूप महत्त्वाचं असतं की बाबा किती जरी अंतरावर जे ज्या अंतरावर लावायचं आहे त्या अंतरावर ज्यावेळेस आपण आय लेवलने पाहिलं आपण त्यावेळेस त्याचं जे शरीर आहे ते कुठं आपल्याला डिस्टर्ब नाही दिसलं पाहिजे.
ओके.
म्हणजे त्या पटी त्या पायापासूनचा चेहरा जे काय आपला ॲनाटॉमी स्ट्रक्चर फिट आहे त्याप्रमाणे ते थोडंसं एक्सपांड करावं लागतं. हा एक वेगळा अभ्यास आहे. यामध्ये काम करणारे खा म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप कमी कलाकार आहेत. आणि आत्तापर्यंत म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये जेवढं मला काय माहिती आहे की बाबा शिल्पकाराची इच्छा आहे म्हणून कुठलं शिल्प तयार झालेलं नाही.
बरोबर आहे.
कुठल्या तरी राजाची इच्छा आहे, कुठल्या तरी ज्याचं आर्थिक परा प्राबल्य मोठं आहे अशा माणसाची इच्छा आहे म्हणून ते शिल्प आजपर्यंत तयार होत आलेत. असं एकही शिल्प नाही की त्या शिल्पकाराची इच्छा आहे की बाबा माझी इच्छा आहे म्हणून मी शिल्प लावतोय, असं उदाहरण नाही आहे कुठं.
नक्कीच नाही.
हा फरक आहे. तुम्हाला मला सांगायचं काय की ते राजश्रय तो जुना काळ होता, आता तशी शिल्पकाराची शक्ती म्हणजे शिल्पकाराची तशी परिस्थिती आता राहिलेली नाही.
ओके.
आणि असं कुठला शिल्पकार तो ॲक्सेप्ट पण नाही करणार. ते कलाकार माणसं फार वेगळी असतात हा, की बाबा जुन्या काळी कसं राजाचा आदेश डावलणं म्हणजे ती जीवा वेतण्यासारखं होतं, आता कोणी सहज डावलतंय. <laughs> सरकारचा दृष्टिकोनच असा आहे की बाबा हे शिल्पकार म्हणजे असं कोण त्यासाठी एवढं विचार काय, एकही माणूस आजपर्यंत प्रश्न सुद्धा विचारणार नाही. मी शिल्पकार म्हणूनच म्हणत नाही, मी जेवढे काही आपले कला साध साधन आहेत का नाही, म्हणजे कोण सुतार काम करणार असेल किंवा या लोकांना एक वेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान जे काय त्यांचे जे स्पेसिफिक पी एस पी गोष्टी असतील ते विकसित करून ह्या लोकांना त्यामध्ये आपण कशाला आणखी बा जागतिक बाजारपेठावरती नेता येईल असा विचारसुद्धा कोण करत नाही. हे आपल्याकडची शोकांतिका आहे.
नमस्कार, मी Dhiraj Ghorpade. आत्तापर्यंत विचारमंथनवर भरपूर साऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांसोबत आपण विचारमंथन केलेलं आहे, ज्यामध्ये वकील असतील, डॉक्टर असतील, आपण त्यांचे त्यांची लाईफस्टाईल कशी असते, त्यांचं स्ट्रगल काय असतात, त्यांचे बलस्थानं काय असतात, या सर्व गोष्टींबद्दल फक्त आपण चर्चा करत असतो. पण आज विचारमंथन या प्रोफेशनल साऱ्या कोर्सेसपासून किंवा प्रोफेशनल जे आपण म्हणतो सर्व्हिस सेक्टर आहे त्यापासून थोडं लांब येऊन मूर्तिकला म्हणजे काय असतं, मूर्तिशास्त्र काय असतं, या संदर्भात आपण जो आपण चर्चा करणार आहोत, विचारमंथन करणार आहोत. यामध्ये आपण काय पाहणार आहोत की नक्की सुरुवात कशी होती, या काही समजा कलाकृती जर बनते तर ही सुरुवात कशी होती, जो कलाकार आहे त्याचा नक्की काय स्ट्रगल असतो, त्याचा नक्की काय प्रवास असतो, या सर्व संदर्भात चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत इंदापूरचे Satish Yadav सर. तुमचं खूप खूप स्वागत आहे सर विचारमंथनवर.
नमस्कार. नमस्कार.
तर तुम्ही जवळपास दोन हजार एकवीस पासून मूर्तिकला या क्षेत्रामध्ये काम करत आहात. म्हणजे सुरुवात कशी झाली आणि केव्हापासून झाली?
ओके. बऱ्यापैकी लहानपणी आपल्या ग्रामीण भागामध्ये गणेशोत्सव हा पहिल्यापासून सुरू आहे. त्याचबरोबर एक संक्रांतीच्या दिवसात एक सखरोबा म्हणून एक आपल्याकडे एक परंपरा जपली जाते. त्या परंपरेसाठी तुमच्या गावातील कुंभार येऊन एक किल्ला टाईप बनवतो. त्याच्यावरती आपल्या डाळी असतील, जे आपल्या कडधान्य करत असतं ते ते डेकोरेट करून त्याला असे झेंडे वगैरे लावून ते मग सगळे एकत्र येऊन ह्या सगळ्या गोष्टी आमच्या लहानपणी आमच्या डोळ्यासमोर घडलेल्या आहेत. ते घडत असताना गणपती बसत असताना कसं एकत्र येऊन वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी म्हणजे डेकोरेशन कसं करायचं किंवा मग ते किल्ला कसा बनवला जायचो, ते सकरोबा कसा बनवला जातो, अशा गोष्टींचं ते आम्ही लहानपणापासून पाहत गेलो. मग त्यात थोडीशी आवड म्हणजे जी माझ्या कलेची आवड निर्माण झाली ना, ती सुरुवात तिथपासूनची आहे. त्यानंतर मग मी थोडंसं त्यात पुढं जाऊन शाळेमध्ये वापरणारे खडू असतील त्या खडूंवरती लहान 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 आकार कोरायला सुरुवात केली. मग मला त्यातली आवड दिवसेंदिवस वाढत गेली आणि मग हे कलेचा प्रवास माझा सुरू झालेला आहे.
तुम्ही याचं काय औपचारिक काय शिक्षण घेतलेलं आहे का, डिग्री वगैरे काय?
नाही, त्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न झाला माझा की त्या क्षेत्रातलं परिपूर्ण शिक्षण मिळावं म्हणून. त्यासाठी मी भारतीय विद्यापीठला B F A sculpture art यासाठी प्रथम वर्षासाठी होतो. म्हणजे ॲक्च्युअली डिग्री चार वर्षाची आहे, पण प्रथम वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच थोड्या घरगुती अडचणीमुळे मला ते थांबवून परत मला नोकरीकडे वळावं लागलं.
ओके, म्हणजे तुमच्या आयुष्यात मूर्तिकलेसंदर्भात सुरुवातीपासून स्ट्रगल आहे.
हां, सुरुवातीपासून स्ट्रगल आहे. जी माझी इच्छा होती की आपल्याला त्या क्षेत्रामध्ये अजून ह्यातलं शास्त्रीय अभ्यास करून काम पुढं करायचं आहे, ती थोडी गोष्ट नाही मला करता आली.
ओके,
त्याचं एक खंत आयुष्यभर राहील मनाला. ओके
आता आपण मेन मुद्द्यावर येऊ की आपण पाहतो की जे लोक आहेत, आता हे जे मागं जे म्युरल आर्ट आहे, आता हे साध्या दुकानात पण भेटतं आपल्याला, पण त्याची जी क्वालिटी असेल किंवा त्याची किंमत बघून लोक म्हणतात नाही हेच घ्यायचं आपल्याला.
ओके ओके
यात नक्की काय वेगळं आहे जे की सामान्य गोष्टी, सामान्य जी कलाकृती असते किंवा आपण म्हणतो फ्रेम वगैरे, त्यात आणि ह्यात नक्की काय फरक आहे आणि पूर्ण आम्हाला प्रोसेस समजून घ्यायची.
ओके ओके
आता हे दिसतंय आपल्याला, फक्त दिसायला चांगलं दिसतंय, बेसिक पासून कशी सुरुवात असते?
त्यांची जी कला असते, म्हणजे जी काही आपण म्हणतो क्वांटिटी जास्त असते, बल्कमध्ये असतं, त्याची त्याची क्वालिटी, त्याची प्रोसेस कशी असते आणि तुम्ही जे बनवता स्पेसिफिक, नंतर कस्टमायझेबल, त्याची नक्की प्रोसेस आणि नक्की काय वेगळं असतं?
Okay okay ओके ओके. आता या क्षेत्रामध्ये काम करत असताना एक गोष्ट जाणवली की लोकांना बऱ्यापैकी व्यावसायिक दृष्टिकोन करून जर कोण शिल्पकार काम करत असेल तर त्याचं काम आणि एक शिल्पकला म्हणून जे जगाला किंवा आपल्या पुढच्या कस्टमरला द्यायचं आहे ते काम करणार, असे दोन वेगवेगळे घटक आहेत.
ओके.
काही शिल्पकार फक्त व्यवसाय करायचा आहे म्हणून काम करत असतात आणि त्या अनुषंगाने ते काम त्या पद्धतीनं पूर्ण करतात. पण जो शिल्पकार की मी काहीतरी इतरांपेक्षा वेगळं करतोय हे दाखवण्यासाठी शिल्पकला करतो का नाही, किंवा माझं काम हे उत्कृष्ट दर्जाचं आहे, ते शिल्पकार वेगळे असतात. मग ते काम करत असताना याच्यामध्ये काही गोष्टी बारकावीच्या असतात किंवा त्याला काही ऐतिहासिक पाठपुरावे असतात, त्याचा अभ्यास करून करणं, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. जर एखादं शिल्प लागलं तर आता ठीक आहे, एक कस्टमाइज म्हणून एखाद्या घरी लागलं तर ते त्या घरच्यांपुरतं किंवा त्यांच्या नातेवाईकांपुरतं ते मर्यादित राहील. पण जर एखादं सोशल स्पेसमध्ये लागलं, म्हणजे सार्वजनिक ठिकाणी लागलं, तर ते शिल्प त्या पद्धतीचं किंवा त्या ऐतिहासिक संदर्भाला धरून असावं, हे एक शिल्पकार म्हणून माझं मत आहे. आणि कुठलंही शिल्प तयार होत असताना तुम्हाला जशी ऑर्डर असेल किंवा जसं तुम्हाला काम मिळालं असेल तर ते काम करत असताना पहिल्यांदा ते कशा पद्धतीचं आहे, कुठल्या माध्यमाचं आहे आणि किती उंचीचं करायचं किंवा त्याचं जे काही डायमेन्शन असतील त्याप्रमाणे तुम्हाला पहिल्यांदा रेखांकन म्हणजे स्केचिंग करावं लागतं. स्केचिंग करून झालं की तुम्ही त्याचं ते ॲनाटॉमी आर्मीचर बनवायचं, म्हणजे थोडक्यात आपलं शरीर आहे याच्या आतमध्ये जे हाडं आहेत हे झालं आपलं आर्मीचर.
हां. ओके.
त्या पद्धतीनंच शिल्पकलेचं पण एक आर्मीचर असतं, ते आर्मीचर क्रिएट करायचं.
ओके.
त्यावरती शाडू माती, ज्याला आपण क्ले क्ले शाडू क्ले म्हणून क्ले वर्क म्हणून त्याला काम करतो आपण, तर ते क्ले वर्क करायचं. खरा शिल्पकार हा त्याच्या क्ले वर्कवरतीच ओळखला जातो.
ओके.
त्याचं ज्याचं क्ले वर्क छान तो शिल्पकार त्या पद्धतीत त्या लेवलचा आपण एक गणित आहे. फक्त कास्टिंग चांगलं आहे किंवा त्याचं पुढचं जे आहे प्रोसेस ते तुम्हाला सांगणार आहे मी आता. क्ले वर्क झाले की त्यावरती आपण रबर कास्टिंग करतो, त्यानंतर आपण त्यावरती डाय आणि मोल्ड बनवतो. हे डाय मोल्ड रिमूव्ह करून त्यात परत आपल्याला ज्या मेटलमध्ये बनवायचं आहे ते आपण त्यात कास्टिंग करून ते कलर करून, हे एक प्रोसेस आहे की clay work, die casting, colour आणि बसवणे, ही एक ज्या शिल्प बनण्याची एक प्रोसेस आहे.
ओके. ओके. तुम्ही जे आत्ता एक मागाशी मुद्दा मांडला की तुम्ही ऐतिहासिक संदर्भ हे सगळे पूर्ण अभ्यास करून वापरत असता, हे जे आपलं आर्ट आहे यामध्ये नक्की कुठं कुठं बरं ऐतिहासिक परफेक्शन तुम्हाला जाणवतं?
हां, यात जे माझे सहकारी आहेत वाघ वकील बारामतीचे योगेश वाघ, त्यांनी हे शिल्प तयार करण्याच्या संकल्पना ज्यावेळेस माझ्या डोक्यात होती त्यावेळेस त्यांनी मला काही गोष्टींचा संदर्भ दिला की राज्याभिषेक सोहळा होत असताना त्या ठिकाणी उपस्थित असणारे व्यक्तिचरित्र, त्या प्रत्येकाचं एक कॅरेक्टर हे तुझ्या ह्या म्युरलमध्ये इम्पॅक्ट झालं पाहिजे, दिसलं पाहिजे. त्यासाठी तुला जास्त काम करावं लागेल, हे तो स्वीकारून हे काम पुढे कर. ती गोष्ट मी माझ्या मनामध्ये पक्की ठेवली की जे आपण राज्याभिषेक सोहळा करतोय तो राज्याभिषेक सोहळा करत असताना यामध्ये जे काही कॅरेक्टर आहेत, जसे की बाबा हा पठाण आहे किंवा हा इंग्रज अधिकारी आहे, तो जो महाराजांना नमन करतोय तो त्या पटीतच त्याच्या चेहऱ्यावरती ते हावभाव आले पाहिजेत. हा महाराजांना एक वेगळ्या प्रकारचा मान देतोय. किंवा आपले जे सरदार आहेत, जे पेशवे आणि इतर सरदार, हाही थोडा विषय आहे. पेशव्यांचे नाकाचे दांडे असेल, त्यांचा ते ड्रेपरी असेल, त्यांचा तो नीटनेटकेपणा असेल आणि मावळ्यांचा जो कणखरपणा असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मी हे म्युरल तयार केलेलं आहे. त्याचबरोबर जेव्हा महाराज सिंहासनावरती बसतात त्यावेळेस तिथं सिंहासनाला निगडीत असलेल्या गोष्टी आहेत. एक आहे राजहंस आहे, हा नाग आहे, हा गरुड आहे, हे कासव आहे, हा मासा आहे. ह्या सगळ्या कॅरेक्टरच्या चेहऱ्यावरती सुद्धा महाराज सिंहासनावरती विराजमान झाल्यानंतर एक आनंद आलेला आहे. तो आनंद त्यांच्या या चेहऱ्यामध्ये दिसला पाहिजे. असे बारकाईने काम करणं ही एक चांगल्या शिल्पकाराची ओळख समजा असं मी म्हणेन. कारण फक्त व्यावसायिक दृष्टिकोन करून मग बाजारामध्ये तुम्हाला भरपूर राज्याभिषेक मिळतील, पण त्यांचे चेहरे असतील, त्यांचे ते बसण्याची जागा असेल किंवा त्यांचं जे काही वेगळेपण आहे ते वेगळेपण तुम्ही नाही ओळखू शकणार.
नक्कीच नक्कीच.
वेगळेपण पाहिजे असेल तर मग वेगळ्या पद्धतीचं काम पण तुम्हाला डिमांड करावं लागेल. बाबा मला असं शिल्प करावं पाहिजे की ते शिल्प वेगळं असावं, युनिक असावं. युनिक त्यासाठी युनिक कधी होऊ शकतंय, तुम्ही त्याचा सर्वांगीण अभ्यास करून जेव्हा तुम्ही ते बनवचाल त्याच वेळेस ते युनिक होऊ शकतं. मी माझ्या म्हणजे जे माझी क्षमता आहे की बाबा माझं त्या तुम्हाला भाषा म्हणलं मी की मला पूर्ण शिक्षण नाही घेता आलं तरी पण एक देवाची देणगी असेल आणि माझे स्वतःचे पण प्रयत्न आहेत, त्या प्रयत्नातून मला हे सर्वोत्तम म्युरल बनवण्यात मला यश आलं आहे. कारण मी इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, जे काही सोशल मीडिया आहे त्या सोशल मीडियाच्या कुठल्याही पेजवरती जाऊन तुम्ही राज्याभिषेक सोहळे सर्च करा आणि मी केलेलं काम यात मला मला समाधान मिळतं की इतर कामापेक्षा मी केलेलं काम उत्तम आहे.
उत्तम आहे. नक्कीच नक्कीच
आणि जेव्हा हे मार्केटेबल होईल किंवा जेव्हा बाजारात येईल त्यावेळेस सुद्धा आता माझ्याप्रमाणेच पारखणारी माणसं भरपूर आहेत, खूप चांगले शिल्प शिल्पकार पण आहेत. त्या लोक जेव्हा ह्या गोष्टी पाहतील त्यावेळेस सुद्धा ते हे हा फरक म्हणजे मी माझं स्वतःच हे करतो असा विषय नाही. जेव्हा तुम्ही मार्केटला दोन गोष्टीचं कम्पॅरिझन होतं त्यावेळेस तुलना मात्र शंभर टक्के होणार आहे आणि त्या तुलनेमध्ये माझं काम सरस राहील हा मला आत्मविश्वास आहे.
नक्कीच.
म्हणजे पारखी लोकांसाठी तुमची ही कला आहे, ज्याला त्यातलं कळतं अशा प्रकारे गोष्टी.
येस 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 हां हां हां
मला अजून एक प्रश्न आहे की तुमची आतापर्यंत बनवलेली सगळ्यात उंच मूर्ती कोणची बरं?
हां. त्या मी संभाजी महाराजांची नऊ फुटाची मूर्ती.
त्याला ती बनवताना की काय काय प्रॉब्लेम येतात बरं?
मोठं काम करत असताना त्यामध्ये दोन गोष्टी आहेत की मोठं काम उभं करताना त्याला लागणारं आर्मीचर, कारण हे क्ले वर्क हेवी वेट आहे. आता आपण साधारण क्ले आर्मीचर केलं आणि त्यावरती क्ले लावत राहिलो, त्याचं वजन टनामध्ये असतं,
ओके.
मग ते परत वाकू शकतं किंवा पडू शकतं. या सगळ्या गोष्टी मोठ्या कामामध्ये खूप काळजीपूर्वक करावं लागतात. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय, ते जे शिल्प आपण मोठं बनवतोय ते किती उंचीवरती लागणार आहे त्यानुसार त्याचं एक पर्स्पेक्टिव्ह असतं.
ओके.
लक्षात घ्या, आता मला तुमच्यासमोर दहा फुट उभा करणं आणि मी तुम्हाला तुम्ही मला दहा फुटां बघणार, आणि त्याच वेळेस जर मला तीस फुटं उभा केलं तर त्यावेळेस तुम्हाला माझे पाय मोठे वाटतील, जसं माझ्यावरती बघत जाईल तसं चेहरा माझा एकदम छोटा दिसेल.
ओके.
तर ते पर्स्पेक्टिव्ह मोठ्या शिल्पामध्ये अभ्यास करणं खूप महत्त्वाचं असतं की बाबा किती जरी अंतरावर जे ज्या अंतरावर लावायचं आहे त्या अंतरावर ज्यावेळेस आपण आय लेवलने पाहिलं आपण त्यावेळेस त्याचं जे शरीर आहे ते कुठं आपल्याला डिस्टर्ब नाही दिसलं पाहिजे.
ओके.
म्हणजे त्या पटी त्या पायापासूनचा चेहरा जे काय आपला ॲनाटॉमी स्ट्रक्चर फिट आहे त्याप्रमाणे ते थोडंसं एक्सपांड करावं लागतं. हा एक वेगळा अभ्यास आहे. यामध्ये काम करणारे खा म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप कमी कलाकार आहेत की ज्यांचा त्या पर्स्पेक्टिव्हचा परिपूर्ण अभ्यास झालेला आहे.
नक्कीच, नक्कीच.
म्हणजे जर हे उंचीवरती हे बारा फुटा शिल्प तीस फूट उंचीवर लावायचे तर मग त्यात बारा फुटामध्ये त्याचे पाय आणि चेहरा ह्याचं जे कॅल्क्युलेशन आहे त्यातला तो फरक हा स्टडी करून अगोदर कन्फर्म करावा लागतो.
नक्कीच.
ही खूप मोठी गोष्ट आहे.
नक्कीच, नक्कीच. आपण पाहतो की अ, कलाकारांची जी कला असते, आता ही जी शिल्प आहे, ही जी कला आहे, तर ही तुम्ही तन मन धन लावून स्पेसिफिक कस्टमाइज करून बनवलेली आहे.
हो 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 Okay okay.
इतिहासाचा अभ्यास करणं हे. पण जेव्हा एखादा कस्टमर येईल, ते म्हणणार एवढं का बरं महाग? तर त्यांना मागची ती नाही का कला दिसत नाही, ही दिसत नाही, आपण तो म्हणू शकतो. पण त्या त्या त्याचसोबत माझा एक अजून एक प्रश्न आहे की तुम्ही जी खर्च आहे आणि वेळ आहे आणि त्याची जी मिळणारी किंमत आहे त्याचं कसं गणित बसवता?
शिल्पकलेत वेळ आणि खर्च हा सुरुवातीला आपण जे कॅल्क्युलेशन करतो का नाही, बाबा ठीक आहे या कामाला मला एवढा वेळ जाईल आणि एवढा खर्च होईल, हे कलाकार म्हणून सुरुवातीचं कॅल्क्युलेशन बरोबर असतं. पण जेव्हा एखादं काम आपण पुढे नेतो त्यावेळेस जे काही कस्टमर असेल तो तो कस्टमर वेळोवेळी त्यामध्ये बदल करतो. हा ठीक आहे, मला सुरुवातीला त्यांचा विचार वेगळा असतो, पण जसं काम पुढे जाईल नाही मला असं नको, मला थोडंसं चेंज चेंज करून द्या.
तसं पाहिजे.
मग त्यावेळेस वाढलेला वेळ असेल, मग त्यासाठी वेळ खर्च तसाच त्याचा बाकीचा पण खर्च वाढत राहतो. त्यात थोडंसं होतं म्हणजे कमी जास्त होतं. आणि हा व्यवसाय फक्त एकट्याशी निगडीत नाही, याच्याशी आणखी काही दोन्ही फॅक्टर आहेत ज्याचे फॅक्टर तुमचं काम पूर्ण करायसाठी गरजेचं असतात. मग ती सगळी लोक बाहेर असतात, म्हणजे आपला स्टुडिओ सोडून ते बाहेरचे असतात. मग त्यांना बोलवून घेणं, त्यांच्याशी डिस्कशन करून मग त्यांचं आपलं काम त्या लेवलने डिस्कशन ते पैसे थोडेसे कमी जास्त होतात. यातून थोडा लोकांचा गैरसमज होतो, मला हे पैसे थोडे जास्त घेत आहेत, पण त्या पाठीमागची कारणं पण तशी आहेत.
हां, हां, हां. हम्म. ओके. तुम्ही अशा विचारसरणी लोकांना काय म्हणाल की ज्यांना वाटतं की शिल्प एवढीच तर कला, याला एवढं का पैसे, ह्यांचे नक्की जस्टिफायबल आहे का हे त्यांचं बोलणं? कारण त्यांना त्यातलं ती कळत नाही. म्हणतात ना आपण पारखी माणसांसाठीच आहे. पारखी माणसं कर ते म्हणलं ना तुम्ही बाबा दहा हजार, वीस हजार, तीस हजार, पन्नास हजार, ओके, मला तुमची कला आवडली, डिटेलिंग आवडली, तुमचा अभ्यास आवडला, ओके.
ओके ओके
पण ज्यांना माहीत नाही अशी लोक त्याचं नाही का तोलमाप करत बसत, अशांसाठी तुम्ही काय म्हणाल?
ठीक आहे. आता एक प्रत्येकाची विचारधारा असते, प्रत्येकजण आपल्या क्षमतेप्रमाणे विचार करतो. एक शिल्पकार म्हणून जर तुम्हाला त्याच्या कलेचं मूल्यमापन करायचं असेल तर ते त्यांनी त्यांनी काय केलं आहे, त्यांनी त्यासाठी किती एफर्ट्स घेतलेत याचा विचार करून त्याचं मूल्यमापन व्हावं.
हम्म, हम्म.
हे एक साधं साधं माझं लॉजिक आहे.
नक्कीच.
आणि आत्तापर्यंत म्हणजे भारताच्या इतिहासामध्ये जेवढं मला काय माहिती आहे की बाबा शिल्पकाराची इच्छा आहे म्हणून कुठलं शिल्प तयार झालेलं नाही.
हम्म. बरोबर आहे.
कुठल्या तरी राजाची इच्छा आहे, कुठल्या तरी ज्याचं आर्थिक परा प्राबल्य मोठं आहे अशा माणसाची इच्छा आहे म्हणून ते शिल्प आजपर्यंत तयार होत आलेत. असं एकही शिल्प नाही की त्या शिल्पकाराची इच्छा आहे की बाबा माझी इच्छा आहे म्हणून मी शिल्प लावतोय, असं उदाहरण नाही आहे कुठं.
हम्म, हम्म. नक्कीच नाही.
हा फरक आहे. तुम्हाला मला सांगायचं काय की ते राजश्रय तो जुना काळ होता, आता तशी शिल्पकाराची शक्ती म्हणजे शिल्पकाराची तशी परिस्थिती आता राहिलेली नाही.
हम्म, हम्म. ओके.
आणि असं कुठला शिल्पकार तो ॲक्सेप्ट पण नाही करणार. ते कलाकार माणसं फार वेगळी असतात हा, की बाबा जुन्या काळी कसं राजाचा आदेश डावलणं म्हणजे ती जीवा वेचण्यासारखं होतं, आता कोणी सहज डावलतंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
<laughs> तर मग कुणाकडे जाऊन अधीन होऊन काम करण्यात कुठल्या शिल्पकाराला हे नाही आहे.
<laughs> ती पण गोष्ट आहे.
थोडंसं कलेकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलावा इतर लोकांचा पण, की त्या माणसाची काय एफर्ट्स आहे, काय केलंय याचा विचार करून त्यांनी ह्या गोष्टीचं मूल्यमापन व्हावं, बस एवढंच.
एफर्ट्स त्यांनी काय टाकलंय. हम्म, हम्म. आपण पाहतो की कलाकार जे लोक, साहित्यिक असो किंवा कलाकार असो, त्यांना मुद्दा असतो की आर्थिक गणित बसवता आलं पाहिजे. आपण बहुधा बघतो की एखादा फार चांगला कलाकार असतो, तन मन धन लावून काम करत असतो, पण त्यांना ऑपॉर्च्युनिटी मिळत नाही किंवा त्यांना ते आर्थिक गणित बसवता येत नाही. तुम्ही तुमचं आर्थिक गणित कसं बसवता? नुसतं एवढंच करता का त्यासोबत अजून काही जोडधंदा करता?
नाही, ॲक्च्युली शिल्पकला हा माझा आवडता विषय, पण मी माझ्या थोड्याशा काही अडचणीमुळे मी कंपनीमध्ये वालचंदनगरला जॉब पण करतो.
हम्म, हम्म. हम्म. हां.
ते जॉब करत असताना ज्यावेळेस कोविड आला, कोविडमध्ये कंपनी थांबली, म्हणजे जग सगळं थांबलं होतं.
हां. बरोबर. हम्म.
मग तो जो काय ब्रेक होता त्या ब्रेकमध्ये विचार आला की याला आपल्याकडे दुसरं काहीतरी सोर्स पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर असं जर परत आणखी काही अडचणी आल्या तर आपण आपलं काम कुठेतरी राहिलं पाहिजे. तर मग त्याच वेळेस डोक्यात आलं की आपली जी इच्छा आहे, अतृप्त इच्छा त्यावेळेसची, की आपला स्टुडिओ पाहिजे आणि आपण त्या शिल्पकलेची कामं करायची. त्यावेळेस ठरवलं आणि हा स्टुडिओ उभा केला. आणि हा स्टुडिओ घरच्या घरी उभा केला.
वा.
स्टुडिओ पण घरीच काम.
घरच्या घरी उभा केला, असं झालं.
तिथं पण म्हणजे तुम्ही कॉस्ट मॅनेजमेंट, आर्थिक गणित बसवलं.
हा, शंभर टक्के बसवलं.
म्हणजे आत्ताच्या काळात कलाकारांनी आर्थिक गणित बसवूनच पुढची सुरुवात करावी, अन्यथा ते लॉंग टर्म सस्टेन करणं फार अवघड आहे.
पुढची सुरुवात करणे खूप खूप गरजेचं आहे. अवघड आहे. इच्छा असणं आणि आर्थिक क्षमता असणं म्हणजे सक्षम असणं यात फरक आहे.
तुम्ही तर आर्थिक गणित बसवलं, पण सध्या शिल्पकारांची नक्की परिस्थिती काय आहे? आर्थिक पण आणि बाकी सर्व दृष्टिकोनानेच?
ठीक आहे. शिल्पकारांच्या सध्याच्या काळात आपल्या भारतीय शिल्पकारांच्या खूप अडचण आहे. अडचण अशी आहे, एक तर कलाक्षेत्रात काम करताना त्याला मिळणारं आर्थिक मूल्य हे बाजारातील जे काय आता परकीय देशातील म्हणजे परदेशातील जे शिल्प भारतामध्ये येत आहेत त्याचा खूप मोठा फटका बसतोय. तुम्ही कुठल्याही मॉलला जावा किंवा गिफ्ट आर्टिकल स्टोअरला जावा, तुम्हाला तिथं बऱ्यापैकी मेड इन चायना किंवा आणखी कोणते देश आहेत की त्यांचे कमी किमतीतले अतिशय सुबक असे शिल्प तिथं उपलब्ध आहेत. पण त्याचा विचार आपण असा करायचा म्हणजे एक कलाकार म्हणून की त्या देशामध्ये शिल्पकडे बघण्याचा आणि शिल्पकाराकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मग त्याच्या व्यवसायासाठी त्याला अनुकूल असणाऱ्या गोष्टी त्या राज्य सरकारने खूप चांगल्या पद्धतीनं इम्प्रूव्ह केलेत. म्हणजे मेटॉलॉजी असेल किंवा वेगवेगळ्या माध्यमांची निर्मिती असेल की ज्याचं कास्टिंग असेल, ह्या सगळ्या गोष्टी सहज होऊन ते आपण मार्केटला कमी किमतीमध्ये देऊ शकतो. हे ज्या देशांनी करून दाखवलं त्या देशांचा आज ह्या शिल्पकलेच्या जागतिक बाजारपेठेमध्ये वर्चस्व निर्माण झालेलं आहे. ज्या गोष्टीची खंत आपल्याकडे आहे. तसं आपल्याकडचे म्हणजे सरकारचा दृष्टिकोनच असा आहे की बाबा हे शिल्पकार म्हणजे असं कोण त्यासाठी एवढं विचार काय, एकही माणूस आजपर्यंत प्रश्न सुद्धा विचारणार नाही. मी शिल्पकार म्हणूनच म्हणत नाही, मी जेवढे काही आपले कला साध साधन आहेत का नाही, म्हणजे कोण सुतार काम करणार असेल किंवा या लोकांना एक वेगळ्या प्रकारचे तंत्रज्ञान जे काय त्यांचे जे स्पेसिफिक पी एस गोष्टी असतील ते विकसित करून ह्या लोकांना त्यामध्ये आपण कशाला आणखी बा जागतिक बाजारपेठावरती नेता येईल असा विचारसुद्धा कोण करत नाही.
साहित्य असेल बाकी.
हे आपल्याकडची शोकांतिका आहे. ते मेटॉलॉजी असेल किंवा ज्या गोष्टी आहेत का नाही त्या इतक्या बाहेरच्या देशामध्ये इम्प्रूव्ह झालेत की आपण तिथपर्यंत जाणं शिल्पकारासाठी सोपं नाही आहे. म्हणजे मी तर असं म्हणेन की ते इम्पॉसिबल आहे. का तर तो देश आज कुठल्या पद्धतीनं शिल्पकलेकडे बघतोय किंवा कलाकडे बघतोय ते दृष्टिकोन आपल्या देशामध्ये नाहीच आहे.
हम्म, हम्म, हम्म.
पण कलाकार हा असाच जगणार, म्हणजे हे पण एक आहे की बाबा ठीक आहे चला आपलं आपलं काम करत राहायचं.
करत राहायचं. अं, आपण आता सध्या अं, जे आपले कलाकार आहेत त्यांची व्यथा मांड- बघितली किंवा त्यांची परिस्थिती बघितली. तुम्ही नक्की कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॅच्यूज बनवता किंवा म्युरल्स किंवा कोणत्या कोणत्या प्रकारचे आर्ट बनवता?
ओके, शिल्पकलेमध्ये पहिलं लाईफ म्हणजे थ्री डीमध्ये जास्त डिमांड आहे. आपण जे आता बाहेर सार्वजनिक ठिकाणी स्टॅच्यू बघतो ते एक, त्यानंतर Mural.
Mural, okay.
Mural हे तसं पाहता थ्री डीपेक्षा हे एक अवघड कला आहे, कारण तुम्हाला एकाच पृष्ठभागावरती त्याचा इम्पॅक्ट आला पाहिजे.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
आणि थ्री डी म्हणजे तुम्हाला कसं चारी बाजूने ते फिगर तुम्ही तयार करू शकता. तर मी थ्री डीमध्ये पण केलेलं आहे, म्युरलमध्ये पण केलेलं आहे. आणि त्यामध्ये तुम्ही फायबर वापरू शकता, मेटल वापरू शकता.
मेटल पण वापरू शकतो का?
हां, मेटल वापरू शकतो.
Okay, okay.
आणि मेटलचं आहे ते पण प्रोसेस खूप छान आहे. म्हणजे जर एखाद्या शिल्पकाराचं मेटलचा स्टॅच्यू लागला तर तो सक्सेस झाला अशी एक संकल्पना आहे शिल्पकारांमध्ये.
हम्म, हम्म. नक्कीच. आणि तुम्ही कस्टमाइज बनवता का? आता ही राज्याभिषेकाचा सोहळा आहे, तो बनवलेला आहे.
ओके, हां,
सगळी जण म्हणजे नाही का बघायचं म्हणलं तर अशा प्रकारचेच बनवतो, ऐतिहासिक वगैरे.
नाही तसं
एखाद्याला समजा वाटलं स्वतःचा स्टॅच्यू बनवायचा आहे किंवा घरातल्या एखादा इमेज असते का फोटो असतो, फोटो त्यांना म्युरलमध्ये बनवायचा आहे, तर तसं बनवू शकतात.
हो, शंभर टक्के बनवू शकतो. जसं पुढच्याची इच्छा आहे बाबा मला हे असं असं करून पाहिजे, त्या गोष्टी आपण शिल्पकलेमध्ये शंभर टक्के करून देऊ शकतो. म्हणजे त्याच्या इच्छेप्रमाणे, as a demand of customise
नक्कीच. हां हां. म्हणजे ही सगळ्या प्रेक्षकांना आहे की जर कोणाला स्वतःचं म्युरल बनवून घ्यायचं असेल कस्टमाइज, तर तुम्ही सतीश सरांना कॉन्टॅक्ट करू शकता.
असेल. हो, शंभर टक्के.
आता एक शेवटचा प्रश्न, जी अं, नवीन पिढी आहे, नवयुवक आहेत, त्यांना कलेमध्ये शिल्पकलेमध्ये जर प्रवेश करायचा आहे, काम करायचं आहे, अशा युवकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
खूप छान प्रश्न आहे. म्हणजे ज्या गोष्टी माझ्या आयुष्यातून सुटलेल्या आहेत तसा त्या त्याच्याशी हा निगडीत प्रश्न आहे.
हम्म, हम्म, हम्म.
शिल्पकलेमध्ये काम करायची इच्छा असणाऱ्या प्रत्येक युवकाने किंवा तरुणाने प्रथमतः त्याचं शास्त्रीय शिक्षण खूप महत्त्वाचं आहे.
ओके.
त्याचबरोबर आता जे बा जागतिक बाजारपेठमध्ये जे तुम्हाला मागाशी म्हटलं, जे काय मेटॉलॉजी आणखी तुमचं वेगवेगळे माध्यम आहेत त्याचा पण परिपूर्ण अभ्यास असणं खूप गरजेचं आहे. का तर तुम्हाला आता इथून पुढच्या काळासाठी काम करायचं आहे आणि पुढचा काळ ज्या पद्धतीनं तुमच्याकडून अपेक्षा करतो त्याच पद्धतीनं तुम्हाला त्या प्रत्येक फील्डची किंवा त्या प्रत्येक माध्यमाची तुमची चांगली अभ्यासात्मक ओळख असणं खूप महत्त्वाचं आहे. या क्षेत्रामध्ये येऊ येऊ इच्छिणाऱ्या प्रत्येक शिल्पकाराला त्याच्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात ह्या माझ्याकडून शुभेच्छा आणि स्वागत आहे. कारण जगाची ओळख ही शिल्पकलेतूनच आजपर्यंत झालेली आहे, तशीच इथून पुढच्या काळातही व्हावी एक शिल्पकार म्हणून माझी इच्छा आहे.
नक्कीच. आज सर आपण भरपूर जी कला जी की सामान्य लोकांना फक्त लांबून बघायला चांगली वाटते, पण त्याच्या मागं काय काय सगळ्या गोष्टी चालतात, या सर्व गोष्टी संदर्भात तुम्ही आज आम्हाला माहिती दिली. हे म्युरल सारखे एवढं सुंदर आर्ट आहे, आता ही समोरून कॅमेऱ्यात एवढं मला माहित नाही जस्टिफाय होते का नाही, पण जेव्हा समोरासमोर येऊन बघचाल तेव्हा मात्र तुम्ही त्या जगात हरवता, तुम्ही त्या फोटोमध्ये हरवता. अशा प्रकारे तुम्ही असं खरं तर आर्ट बनवलेलं आहे.
होता.
त्यानंतर भरपूर सारे स्टॅच्यूस आज बघितले मी डोळ्यासमोर, त्यांची नक्की प्रोसेस कशी असते या सर्व गोष्टी मला बघायला भेटल्या. जर कोणाला खरंच माझं म्हणणं आहे कला जाणून घ्यायची असेल, त्यामागं काय एफर्ट्स आहेत ते जर जाणून घ्यायचे असेल नक्कीच तुम्ही सतीश सतीश सरांना कॉन्टॅक्ट करू शकता.
ओके ओके,
पण आज खरंच बघून ही सगळी कला बघून फार भारी वाटलं. आणि तुम्ही जो आज सल्ला दिला, कले कलाकारांचं जे काही दुःख आहे, जो काही स्ट्रगल आहे, जे काही बलस्थान आहे, सर्व तुम्ही आम्हाला समजून सांगितले, त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी विचारमंथनकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद धीरज सर. हो, thank you.